नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar 7 rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मला एक गाणं गुणगुणावंसं वाटतंय, ते म्हणजे नाच ग घुमा कशी मी नाचू नाच ग घुमा. म्हणजे मी कुठल्या कॉम्पिटिशनची प्रॅक्टिस करण्यासाठी हे गाणं म्हणत नाहीये, तर हे गाणं माझ्या मनात गुणगुणत आहे, कारण मी नुकताच एक चित्रपट बघून आलेली आहे. nach ga ghuma कशी मी नाचू ह्या गाण्याचा आपण आस्वाद घेतलेला असेल, आनंद घेतलेला असेल आणि त्याच्यावर डान्सही केलेला असेल. पण आजच्या काळात या गाण्याचं महत्त्व काय आहे हे समजून घ्यायचं असेल तर हा चित्रपट पाहणं आवश्यक आहे. हा चित्रपट तुम्ही उत्तम अभिनयासाठी नक्कीच बघा, पण त्याचबरोबर प्रत्येक सीनमध्ये जे डिटेलिंग केलं गेलेलं आहे आणि प्रत्येक सीन हा विषय आपल्यापर्यंत 100% पोहोचवण्यासाठी दिग्दर्शित केलेला आहे, हेही या चित्रपटाचं वैशिष्ट्य आहे. या चित्रपटाची कथा ही उत्तम पद्धतीने लिहिली गेलेली आहे, त्याचबरोबर सर्वांनी उत्तम अभिनय केलेला आहे. सर्व पातळीवर टेक्निकली हा जर चित्रपट बघितला तर तो चांगलाच आहे. मग याच्यावर मी भाष्य काय करायचं, त्याला स्टार्स किती द्यायचे, आजचा हा विषय नाही. आजचा विषय हा आहे की nach ga ghuma हा चित्रपट मुळात आपल्यासारखा सामान्य माणसाने का बघायचा. हा चित्रपट बघताना तुम्ही एक चित्रपट बघायला गेलाय असं तुम्हाला वाटतच नाही. ही तुमची स्टोरी आहे, ही आपल्या सगळ्यांची स्टोरी आहे. जे आपल्या घरात रोज घडतं तेच त्या चित्रपटात आपण पाहतो, फक्त त्या चित्रपटात ते कलाकार काम करत आहेत. ही स्टोरी आहे वर्किंग वुमनची आणि तिला मदत करणारी मदतनीस म्हणजेच कामवाल्या बाईची. खरं तर वर्किंग वुमन आणि कामवाली बाई ह्या दोघीही कष्ट करत असतात आणि या मॉडर्न काळात त्या दोघीही एक महत्त्वाचा घटक झालेला आहे. पण बरेचदा वर्किंग वुमन तिच्या काय गरजा आहे, तिच्या काय अपेक्षा आहे किंवा ती काय सॅक्रिफाईस करत असते हे आपल्या लक्षात येत नाही. बरेचदा ते तिच्याही लक्षात येत नाही. आणि कामवाली बाईचंही काय आयुष्य असू शकतं, ती कुठलं स्ट्रगल फेस करत असते, तिच्या आयुष्यात कोणते प्रॉब्लेम्स असतात हेही आपल्याला माहीत नसतं. कामवाली बाई आणि वर्किंग वुमन यांच्या संघर्षावर प्रकाश टाकणारा हा चित्रपट आहे आणि तो आपण बघितलाच पाहिजे. हा चित्रपट केवळ स्त्रियांनीच बघायला हवा असं नाही, तर तो पुरुषांनीही बघणं आवश्यक आहे. कारण आजच्या काळातला पुरुष हा तितकाच सपोर्टिव्ह आहे, पण या रॅट रेसमध्ये आपण असल्यामुळे आपल्याला आपलं करिअर घडवायचं आहे, आपल्याला पैसे कमवायचे, आपल्याला फ्लॅट बुक करायचा आहे, आपल्याला आपलं फ्युचर सिक्युअर्ड करायचं आहे आणि हे करण्यासाठी अनेक स्त्रिया नोकरी करतात, आपल्या घराला हातभार लावतात. पण या सगळ्यात आपली स्वप्न कुठेतरी विसरून जातात. मग त्यांच्या लक्षात येतं की अरे, आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करायचे, सांसारिक जबाबदाऱ्याही आपल्याला पेलायच्या आहेत, हे सगळं कसं करायचं, हे करायची माझी इच्छा आहे, मला नाचायचंय, पण कशी मी नाचू, हे हा चित्रपट आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच कामवाली बाई. तीही एक वर्किंग वुमनच आहे, पण ती कामवाली बाई आहे म्हणून तिच्याकडे उपेक्षेने पाहिलं जातं. खरं तर या इंडिपेंडंट स्त्रीला घडवण्यात या कामवाल्या बाईचा खूप हातभार असतो, कारण ही कामवाली बाई जर नसेल तर इंडिपेंडंट वुमन काहीच मॅनेज करू शकणार नाही. जसं प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, त्याचबरोबर प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे, प्रत्येक इंडिपेंडंट स्त्रीच्या मागे तिची मदतनीस कामवाली बाई असते. हा संदेश हा चित्रपट देतो. त्यामुळे हा चित्रपट बघणं आवश्यक आहे. कामवाली बाई हा उपेक्षा करण्याजोगा घटक नसून तो या समाजव्यवस्थेतला महत्त्वाचा घटक आहे, हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि या कामवाल्या बाईचा आदर राखणंही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण कामवाली बाई नसेल तर इंडिपेंडंट वुमन, एक यशस्वी वुमन घडणं हे कठीण आहे. आजच्या काळातील स्त्रीला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे, तिला इंडिपेंडंट व्हायचं आहे, तिला तिच्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत, पण त्याचबरोबर तिच्यावर सांसारिक जबाबदाऱ्याही आहेत. जर या इंडिपेंडंट स्त्रीला यशस्वी व्हायचं असेल तर तिची खरी मैत्रीण आहे म्हणजे तिची मदतनीस कामवाली बाई, आणि त्यामुळे तिच्याशी तिने प्रेमाने आदराने वागलं पाहिजे, तिच्या समस्या तिने समजून घेतल्या पाहिजे. त्याचबरोबर कामवाल्या बाईनेही आपण ज्या घरात काम करतो तिथली परिस्थिती समजून घेणं आवश्यक आहे, कारण एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला घडवत आहे. माझ्या दृष्टिकोनातून हा चित्रपट त्यांचा मुख्य विषय समाजासमोर मांडण्यात यशस्वी ठरलेला आहे, कारण या चित्रपटाच्या शेवटी अनेक स्त्रियांचे डोळे मी पाणावलेले पाहिलेले आहेत. त्याचबरोबर काही पुरुष सुद्धा गांभीर्याने या चित्रपटाचा जो विषय आहे त्याचा विचार करत होते, डिस्कस करत होते. अनेक स्त्रिया हुंदके देत रडताना मी पाहिलेले आहे. याचं कारण काय? स्त्रीच्या मनातील भावना हा चित्रपट व्यक्त करतो. बऱ्याच इच्छा आकांक्षा मागे ठेवून स्त्री ही दुसऱ्यासाठी जगत असते. तिला करिअर ओरिएंटेड असं म्हटलं जातं की आजच्या स्त्रियांना आपलं करिअर करायचंय, स्वतःच बघायचंय, पण असं नाही. हे स्त्री तिचं करिअर घडवत असते, पण ते कशासाठी? आपल्या कुटुंबासाठी. आपल्या मुलांचं आयुष्य चांगलं जावं, आपल्या मुलांना सगळी सुख मिळावी यासाठी ती स्त्री झटत असते. आपलं मूल मागे ठेवून ती तिची नोकरी करत असते. त्याचबरोबर ती कामवाली बाई ही स्वतःच्या संसाराचा फारसा विचार करत नाही.
ती आपल्या मालकिणीच्या मुलांना प्रेमाने सांभाळत असते आणि त्यामुळे ती मालकीणही निश्चिंतपणे काम करत असते, हेही आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. खरं तर हा चित्रपट आजच्या सुपरफास्ट आणि मॉडर्न जीवनाची भयान वास्तविकता दाखवतो. अनेक स्त्रिया आपल्याला इंडिपेंडंट दिसतात, सक्सेसफुल दिसतात, पण त्यांच्या मनात काय दडलं आहे हे आपल्याला कळत नाही. त्या किती स्ट्रगल करतात हे आपल्या लक्षातही येत नाही. हा चित्रपट पाहताना स्त्रियांच्या मनातील खंत आपल्याला जाणवते आणि आपल्या लक्षात येतं की यशस्वी झालेली स्त्री ही अनेक गोष्टींचा त्याग करत असते, तिच्या मनात अनेक गोष्टी सलत असतात, तिला अनेक गोष्टी सतावत असतात. त्याचप्रमाणे कामवाली बाई ही आपल्या परिस्थितीशी झगडत असते. तिचा कदाचित नवरा बरेचदा कमवत नसतो किंवा योग्य पैसे घरी देत नसतो, म्हणून तिला आपला संसार बाजूला ठेवून दुसऱ्याचा संसार हा राखावा लागतो आणि त्याच्यातही ती आनंद मानते. त्यामुळे तिचा आदर होणं आवश्यक आहे. पण बरेचदा या समाजव्यवस्थेत कामवाल्या बाईचा योग्य तो आदर राखला जात नाही. हा चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला स्त्रियांच्या मनातील खंत, त्यांचा हळवा कोपरा दिसेल आणि त्यामुळे तुम्ही स्त्री जातीचा अधिक सन्मान करू लागाल. तुम्ही स्त्री असाल किंवा पुरुष असाल, स्त्रियांचा आदर करणं हे आपलं कर्तव्य आहे हे तुम्हाला नक्कीच पटेल आणि या स्त्री शक्तीचा तुम्ही जागर कराल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. समाजहिताच्या दृष्टिकोनातून आवश्यक असलेले विषय आम्ही आपणापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून जरूर पोहोचवत राहू. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.